City News, वसा जनसेवेचा.
नवयुवक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पान्हेरा खेडी यांच्या वतीने गेल्या एकोणीस वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांनी गणेशोत्सव साजरा केला जात आहे. नवयुवक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने ग्रामीण भागात लोककला संवर्धन, रक्तदान शिबिर, करिअर मार्गदर्शन, पारंपरिक वेशभूषा कार्यक्रम, आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर, वृक्ष लागवड व संवर्धन, व्यसनमुक्ती, प्लास्टिक बंदी जागरूकता, नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम, विविध क्रीडा स्पर्धा, परिसरातील पक्ष्यांना पाणवठे बसवणे, ग्राम स्वच्छता, बालविवाह जागरूकता, विविध शासकीय योजनांची माहिती देणे अशा स्वरूपाचे समाज उपयोगी उपक्रम सातत्याने राबवले जातात. मंडळाला दोन हजार सोळामध्ये शासनाचा तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार प्राप्त झाला आहे. यावर्षी सुद्धा महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये आज पंचवीस सप्टेंबर रोजी नवयुवक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने रवींद्र नाट्य मंदिर, वरळी, मुंबई येथे बुलढाणा जिल्ह्यातून प्रथम पुरस्कार नामदार श्री आशिष शेलार, माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य व नामदार श्री मंगल प्रभात लोढा, कौशल्य विकास यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. यावेळी पु ल देशपांडे कला अकादमीच्या अधिकारी, कर्मचारी व राज्यभरातील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.